बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी पक्षाचे प्रमुख नेते आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षासोबत युतीबाबत अद्याप थोडी प्रतीक्षा करण्याच्या सूचना केल्या आहेत. मात्र 20 वर्षानंतर आम्ही दोघं भाऊ एकत्र येऊ शकतो तर तुम्ही का भांडता, असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी मतभेद मिटवून एकत्र येण्याच्या सूचना सर्वांना केल्या आहेत. या मेळाव्यात राज ठाकरे म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्या पक्षासोबत युतीबाबत योग्य वेळी सांगेन, युतीचं काय करायचं ते माझ्यावर सोड, मात्र आपापसातील मतभेद मिटवा आणि कामाला लागा अशा सूचना राज ठाकरे यांनी दिल्या आहेत. इतकंच नाही तर मराठीचा मुद्दा घराघरात पोहोचवा, ते करत असताना हिंदी भाषिकांचा द्वेष करू नका अशा सूचना देखील त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या. कुणालाही न घाबरता आत्मविश्वासानं काम करा, नव्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होतील त्यांना स्वीकारा असं आवाहन देखील राज ठाकरे यांनी केलं. 20 वर्षानंतर आम्ही भाऊ एकत्र येऊ शकतो, मग तुम्ही का भांडताचा प्रश्न देखील राज ठाकरे यांनी विचारलाय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मनसे 100% सत्तेत येणार असल्याचा दावा देखील राज ठाकरे यांनी केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाची मानली जाणारी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी कामाला लागण्याच्या सूचना राज ठाकरे यांनी दिल्या आहेत. तसंच मुंबई महानगरपालिकेवरील सत्तेत मनसे देखील सहभागी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यासाठीच मराठीचा मुद्दा घरोघरी पोहोचवण्याच्या सूचना त्यांनी पदाधिकाऱ्यांना केल्या आहेत.
सप्टेंबर महिन्यात देशात महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडू शकतात. पंतप्रधानांनी राष्ट्रपतींची भेट घेणं हा त्यांच्या कामाचा भाग आहे. ते राष्ट्रपतींना भेटायला जातात हेच महत्त्वाचं आहे. राष्ट्रपतींना ते भेटायला बोलवत नाहीत ही बातमी आहे. या देशात सध्याच्या कामाच्या पद्धती पाहता काहीही होऊ शकतं. काय होतं ते पाहू, असं संजय राऊत म्हणाले. दिल्लीत संसदीय पावसाळी अधिवेशन सुरू असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. या भेटीमध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती मिळत असून या भेटीवर संजय राऊत यांनी उपरोक्त दावा केलाय. संजय राऊत म्हणाले की, सध्या आपल्या देशात राष्ट्रपतींचे अधिकार काय आहेत हे आपल्याला माहीत आहे. राष्ट्रपतींच्या सल्ल्याने सरकार किती काम करतं हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक महत्त्वाची बैठक आहे. माझ्या माहितीप्रमाणे त्या बैठकीत सुद्धा महत्त्वाच्या भविष्यातल्या घडामोडींवर चर्चा होण्याची शक्यता आहे. जे सातत्यानं सांगितलं जात आहे की सप्टेंबर महिन्यात या देशात महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडतील. 7 ऑगस्ट रोजी इंडिया आघाडीची बैठक आहे. राहुल गांधी या बैठकीचे निमंत्रक आहेत. राहुल गांधी यांनी स्वतः सर्वांना फोन करून निमंत्रण दिलंय. त्यामध्ये उद्धव ठाकरेंचा समावेश आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. ते 6 ऑगस्ट रोजी दिल्लीत दाखल होतील आणि 8 ऑगस्टपर्यंत दिल्लीत थांबतील. या 3 दिवसात ते बैठकीत सहभागी होतील तसंच सर्वांची भेट घेतील अशी माहिती संजय राऊत यांनी दिली.
महापालिका निवडणुकीत मनसे आणि शिवसेना ठाकरे गट दोघेही संपून जातील असा दावा भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी केलाय. याबाबत संजय राऊत यांना विचारलं असता, तुम्ही एखाद्या व्यक्तीला फार महत्त्व देत आहात. महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या विरोधात एक माणूस बोलतोय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक प्रकारे त्याचं समर्थन करतायत. या प्रवृत्तीला दिल्लीतील लोकांनी खतपाणी घालू नये. हा महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्मितेचा विषय आहे. असे अनेक दुबे आले आणि गेले. मुंबईसह महाराष्ट्र अखंड आहे. 106 हुतात्म्यांच्या बलिदानातून मुंबईसह महाराष्ट्र आपल्याला मिळालेला आहे. ते हुतात्मे दुबे, चौबे, मिश्रा नाहीत.
बीडच्या बहुचर्चित महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह त्याच्या दोन्ही मुलांचा हात असल्याचा दावा केला जातोय. पण वाल्मिक कराडच्या मुलानं स्वतः पुढे येत आपल्या या प्रकरणाशी कोणताही संबंध नसल्याचा दावा केलाय. माझे वडीलच नव्हे तर मी आणि माझा भाऊही महादेव मुंडे यांना ओळखत नव्हतो, त्यामुळे या प्रकरणाची SIT किंवा CID नव्हे तर थेट CBI चौकशी झाली पाहिजे, असं त्यांनी संतप्त सूर आळवत म्हटलंय. महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप बाळा बांगर यांनी केलाय. तर भाजप आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणात वाल्मिक कराडच्या दोन्ही मुलांचाही हात असल्याचा दावा केलाय. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर या प्रकरणाची SIT चौकशी करण्याची घोषणा करण्यात आली. त्यानंतर वाल्मिक कराडच्या श्री गणेश आणि सुशील या दोन्ही मुलांसह 5 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्याचा दावा करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर सुशील कराडनं एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना आपली बाजू स्पष्ट केली आहे. महादेव मुंडे यांना मी आणि माझा भाऊच नव्हे तर माझे वडीलही ओळखत नव्हते. या प्रकरणी SIT आणि CID चौकशीची मागणी केली जाते, पण आमची हात जोडून विनंती आहे की या प्रकरणी CBI चौकशी झाली पाहिजे. त्यातून जे काही सत्य आहे ते पुढे येईल. एकदा होऊनच जाऊ द्या, त्यांना काय सिद्ध करायचं आहे. त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर आमच्याकडेही काही पुरावे आहेत. यासंबंधी आमचं संपूर्ण कुटुंब पत्रकार परिषद घेणार आहे, त्यात आम्ही आमची बाजू मांडू, असं सुशील कराड यांनी एका मराठी वृत्तवाहिनीसोबत बोलताना म्हटलंय.
मराठी आणि हिंदी भाषिक वादावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य करत संतुलित आणि स्पष्ट भूमिका मांडली आहे. मराठी माणूस संकुचित नाही, तो संस्कारी आहे, अभिमानी आहे, मात्र हिंसक नाही असं सांगत त्यांनी राज्यात सुरू असलेल्या भाषिक वादावर भाष्य केलं. जो कोणी मुंबईत येईल त्याचं स्वागत आमचा महाराष्ट्र करेल. तसंच भाषेच्या किंवा धर्माच्या आधारे कुणालाही लक्ष्य करणं योग्य नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एका हिंदी वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. यावेळी त्यांनी निशिकांत दुबे पटक पटक के मारेंगे आणि राज ठाकरे डुबा डुबा के मारेंगे या दोघांशीही आमचा संबंध नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. जो कोणी मुंबईत येईल त्याचं आम्ही स्वागत करू. कुणाशीही गैरवर्तणूक होऊ देणार नाही. जो भारताचा कायदा सांगतो ते आम्ही करू. कुणालाही भाषेच्या आधारे मारहाण योग्य नाही. महाराष्ट्रात मराठी यावी हा आग्रह योग्य, परंतु मारहाण करणं हा दुराग्रह नको. मराठी बोलत नाहीत म्हणून मारहाण करू शकत नाही असंही ते म्हणाले.
नितेश राणेंच्या विधानाबद्दल देवेंद्र फडणवीस म्हणाले, राणे जे बोलले त्याचे समर्थन नाही. केवळ हिंदूंना मारलं जातं, इतर धर्मियांना नाही. नितेश राणे बोलले ते एक प्रकारे योग्य आहे, परंतु ते बोलणं चुकीचं आहे. केवळ भाषेच्या आधारे, धर्माच्या आधारे विभाजन करू शकत नाही, हे चुकीचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढं सांगितलं, मुंबईत 2-3 घटना निश्चित घडल्या असतील, त्यावर आमच्या सरकारने कारवाई केली आहे. महाराष्ट्रात मराठी शिकणं बंधनकारक आहे, त्यावर तडजोड नाही. महाराष्ट्रात मराठी बोलली जावी असा आग्रह करणं देखील चुकीचं नाही, परंतु कोणी मराठी बोलत नाही म्हणून त्याला मारहाण करणं आमच्या सरकारला मान्य नाही. असे करणाऱ्यांवर आम्ही कारवाई करणार म्हणजे करणारच.
सोमवारी सर्वोच्च न्यायालयानं काँग्रेस नेते राहुल गांधी यांना फटकारलं. विचारलं, चीननं 2000 चौरस किलोमीटर भारतीय भूमीवर कब्जा केला आहे हे तुम्हाला कसं कळलं? विश्वसनीय माहिती आहे का? जर तुम्ही खरे भारतीय असता तर तुम्ही असं म्हटलं नसतं. न्यायालयानं म्हटलं, जेव्हा सीमेपलीकडे संघर्ष सुरू असतो तेव्हा तुम्ही हे सर्व बोलू शकता का? तुम्ही संसदेत प्रश्न का विचारू शकत नाही? तुम्ही विरोधी पक्षनेते आहात, संसदेत बोलता, सोशल मीडियावर नाही. तथापि लष्करावरील टिप्पणी प्रकरणी न्यायालयानं राहुल गांधींना दिलासा दिलाय. राहुल गांधींच्या समन्स विरुद्धच्या याचिकेवर उत्तर प्रदेश सरकार आणि तक्रार दलाला नोटीस बजावण्यात आली आहे. राहुल गांधींविरोधी कनिष्ठ न्यायालयात सुरू असलेल्या कार्यवाहीलाही न्यायालयानं स्थगिती दिली. 2022मध्ये राहुल गांधींनी लडाख दौऱ्यादरम्यान कारगिलमध्ये एक सभा घेतली होती. तिथं त्यांनी दावा केला होता की चीननं हजारो किलोमीटर भारतीय भूमीवर कब्जा केलाय. यावर लडाखचे लेफ्टनंट गव्हर्नर LG brigadier निवृत्त BD Mishra म्हणाले होते की चीननं भारताच्या जमिनीचा एक इंचही कब्जा केलेला नाही. ते म्हणाले होते, 1962च्या भारत चीन युद्धामध्ये जे काही घडलं त्याबद्दल बोलून काही उपयोग नाही. आज सीमेवरील शेवटची इंचही जमीन आपल्या ताब्यात आहे. देव न करो जर परिस्थिती आणखी बिकट झाली तर सैन्य योग्य उत्तर देण्यास तयार आहे. 3 एप्रिल रोजी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भारत चीन राजनैतिक संबंधाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमावरून सरकारला घेरलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की चीननं आमच्या 4000 चौरस किलोमीटर क्षेत्रावर कब्जा केलाय, परंतु आमचे परराष्ट्र सचिव विक्रम मिश्री चीनी राजदूतासोबत केक कापत होते हे पाहून मला आश्चर्य वाटलं. लोकसभेत शून्य प्रहरात राहुल गांधी म्हणाले होते की आम्ही सामान्यतेच्या विरोधात नाही, परंतु त्यापूर्वी आम्हाला आमची जमीन परत मिळाली पाहिजे. ते म्हणाले होते की मला कळलं की राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी चीनी राजदूताला पत्र लिहिलंय आणि आम्हाला इतरांकडून हे कळतंय. चीनी राजदूत भारतातील लोकांना सांगत आहेत की त्यांना एक पत्र लिहिलं गेलंय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये आता दत्तात्रय भरणे यांची कृषिमंत्री पदावर वर्णी लागली आहे. मात्र भरणे कृषिमंत्री होता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांच्यावर अनेक आरोप करण्यात येत आहेत.
आता भरणे यांच्या समर्थकांनी ऑन कॅमेरा धमकी दिली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. भरणे यांचा समर्थक हनुमंतराव कोकाटे यांनी शरद पवार यांच्या पक्षाचे इंदापूर तालुका कार्याध्यक्ष महारुद्र पाटील यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा दावा केला जातोय. विशेष म्हणजे त्यांनी ही धमकी ऑन कॅमेरा दिली असून असं धाडस करणाऱ्या कोकाट्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सत्तेचा पाठिंबा असल्याशिवाय अशा पद्धतीनं धमकी देण्याची कोणताही जबाबदार राजकीय नेता हिंमत करू शकणार नसल्याचं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. या संदर्भात सुप्रिया सुळे यांनी महारुद्र पाटील यांनी पोलिसांना दिलेलं पत्र देखील पोस्ट केलंय. यामध्ये त्या म्हणाल्या की, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे समर्थक हनुमंतराव कोकाटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे इंदापूर तालुका कार्याध्यक्ष महारुद्र पाटील यांना जीवे मारण्याची धमकी दिली. सत्तेचा पाठिंबा असल्याशिवाय या पद्धतीने सराईतासारखी जाहीर धमकी देण्याचं धाडस कोणताही जबाबदार राजकीय नेता करू शकणार नाही. महारुद्र पाटील हे एक जबाबदार पदाधिकारी असून गेली अनेक वर्ष ते राजकारण तथा समाजकारणात सक्रिय आहेत. त्यांना ऑन कॅमेरा धमकी देण्याचं धाडस करणाऱ्या कोकाट्यांवर गुन्हा दाखल होण्याची गरज आहे. माजी पोलीस अधीक्षक पुणे जिल्हा ग्रामीण यांना विनंती आहे की कृपया आपण या घटनेची गांभीर्यानं दखल घ्यावी आणि सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा.
परळीचे आमदार आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी अद्याप मंत्री असताना वास्तव्यास दिलेला सातपुडा बंगला सोडला नसल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना शासकीय निवासस्थानासाठी प्रतीक्षा करावी लागतीये. धनंजय मुंडे यांनी नियमानुसार 15 दिवसांच्या आत बंगला रिकामा करणं अपेक्षित होतं, पण 4.5 महिने उलटून गेले तरी मुंडे यांनी बंगला सोडलेला नाही. दरम्यान सातपुडा बंगल्याच्या मुद्द्यावरून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन नेते आमने सामने आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री धनंजय मुंडे अडचणीत आले होते. या प्रकरणातील प्रमुख सूत्रधार वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याचं समोर आल्यानंतर विरोधकांकडून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुरू झाली होती. अखेर प्रकरणाचा वाढता सामाजिक तणाव लक्षात घेता धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतरही त्यांनी बंगला रिकामा न केल्यामुळे वेगळीच चर्चा रंगली आहे. धनंजय मुंडे यांनी सातपुडा बंगला सोडला नसल्यानं आता बंगल्याचा ताबा घेणाऱ्या नव्या मंत्र्यांना अडचण निर्माण झाली आहे. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली, पण भुजबळ यांना आजही सातपुडा बंगला मिळण्याची प्रतीक्षा आहे. शासनानं 23 मे रोजी भुजबळ यांच्यासाठी सातपुडा बंगल्याचा अधिकृत आदेश काढला, पण धनंजय मुंडे यांनी बंगला रिकामा न केल्यानं नवीन अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री भुजबळ यांना अद्याप तिथं प्रवेश मिळालेला नाही.
मुलींवर हात टाकणाऱ्यांचे हातपाय तोडून त्यांना पोलिसात दिलं पाहिजे. पालकांनी मुलामुलींना शाळेत पाठवायला घाबरू नये, असं विधान महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी अध्यक्ष अमित ठाकरे यांनी केलंय. पुण्यात एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे विधान केलंय. तसंच आपली सत्ता नसली तरी राज ठाकरे सत्तेत आहेत, असंही यावेळी बोलताना अमित ठाकरे यांनी म्हटलंय. पुण्यात कार्यक्रमात बोलताना अमित ठाकरे म्हणाले, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष झाल्यापासून एकच स्वप्न होतं की आपण विद्यार्थी विद्यार्थिनीपर्यंत पोहोचावं. तुम्ही माझं स्वप्न साकार करत आहात. मी तुमच्यामुळे आहे, माझ्यामुळे तुम्ही नाही आहात. मी पालकांशी बोलायला आलो आहे, जे माझं स्वप्न आहे. मुलगा आणि मुलगी शाळेत गेल्यावर ते सुरक्षित असावेत, महाविद्यालयात गेल्यावर ते सुरक्षित असावेत, त्यांच्या आयुष्यात अडचणी नसाव्यात. काही गोष्टी पालकांपर्यंत पोहोचल्या नाही तर आम्ही आहोत, हे सांगायला आज आलो आहे. पालक म्हणून मुलाला काय झालं, मुलीला काय झालं, मुलाला काय झालं तर पुढं काय, उशिरा फोन आला तर पुढं काय, अशी भीती पालकांना असते. माझा मुलगा शाळेत जाणार, त्यामुळं मला हे माहीत आहे, असंही अमित ठाकरे म्हणाले. महेशजी, तुम्ही जसं बोललात, इकडे आता मुलींवर हात टाकण्याच्या घटना वाढल्या आहेत. त्यांचे हातपाय तोडून तुम्ही पोलिसांना दिले पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतो. त्या मुलांचे हातपाय मोडून पोलिसांकडे दिले पाहिजेत. हे राज्य असं नाही की मुलींवर हात टाकू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही शाळेत जर पाठवत असाल, महाविद्यालयात पाठवत असाल तर आपली सत्ता नसेल तरी राजसाहेब सत्तेत आहेत, ही गोष्ट तुम्ही विसरू नका. आम्ही तुमच्या संपर्कात असू हे तुम्हाला वचन देतो. पालकांशी बोलायला आलोय. मुलांना शाळेत पाठवायला, महाविद्यालयात पाठवायला घाबरू नका. आम्ही आहोत हे वचन द्यायला आलोय, असं अमित ठाकरे म्हणाले.